Hello everyone, good morning. मी मोनाली तुम्हा सर्वांचं Infinity Spardha Pariksha Academy या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर स्वागत करते. तर या ठिकाणी टीईटीचे आपण सेशन कंडक्ट करतोय. फ्री सेक्शन शिक्षक पात्रता परीक्षेसाठी तुम्हाला आतापर्यंत जे मागे विचारलेले प्रश्न आहेत म्हणजे पी वाय क्यू सेशन्स आपण सध्या कंडक्ट करतोय, तर ते अतिशय महत्त्वाचे आहेत, कारण ॲज it is काही बघितले प्रश्न तर रिपीट पण झाले हे तुम्हाला आज कळेल. कारण जो प्रश्न मागे दोन तीन वेळा ऑलरेडी आपण घेतलाय तो पण वेगळ्या पद्धतीने अजून पुढे कसा विचारलाय. सो क्वेश्चन्स जे आहेत ते त्या ठिकाणी सारखेच म्हणजे सेम डेटा आहे, बट विचारलाय प्रश्न जो मेन क्वेश्चन आहे तो वेगळा विचारलेला आहे. सो अशा पद्धतीचे प्रश्न रिपीट पण होतील पुढे इन फ्युचर, त्यासाठी आपण पी वाय क्यू सेशन बघतोय. ॲटलीस्ट आपल्याला प्रश्नांचा दर्जा तरी कळेल की कसे प्रश्न या ठिकाणी विचारले जातात. रोहित, काव्या, पूजा सगळे जे काही जे फ्युचरमध्ये शिक्षक वृंद होणार आहेत त्यांना गुड मॉर्निंग. आपण स्टार्ट करूयात या सेशनला. पेपरचं सखोल विश्लेषण बघतोय. एकवीस ते दोन हजार तेरा पर्यंत, दोन हजार एकवीस ते दोन हजार तेरा पर्यंत या पिरियडमध्ये झालेल्या पेपरचं अनालिसिस आपण या ठिकाणी बघतोय. चला, आपल्याकडे टीईटीची बघा, टीईटी साठी दोन हजार चोवीसच्या गुरु बॅच आपल्याकडे सुरू होते. ऑनलाईन बॅच आहे, ऑनलाईन प्लस ऑफलाईन तुम्हाला ऑनलाईन आणि रेकॉर्डेड फॉर्ममध्ये तुम्हाला ही बॅच जी आहे ती बघता येणार आहे. ॲडमिशन्स आपल्याकडे ओपन आहे, सव्वीस सप्टेंबरपर्यंत याची डेट आहे, म्हणजे उद्यापर्यंत याची डेट आहे. ठीक आहे, म्हणजे बॅच तुमची या ठिकाणी सुरू होणार आहे सव्वीस तारखेला. चौदाशे नव्याण्णव इतकी फी आहे. ॲडमिशन्स करायचे तर फटाफट करून घ्या. पेपर दोन नाही का घेत मॅम तुम्ही? आपण एकत्रच सेशन बघतोय, क्वेश्चन जे आहेत ते एकत्र बघतोय. पेपर दोन घेत नाही का म्हणजे काय, बघा इथं दिलंय paper one plus paper two, दोघांची जर फी बघितली आपण तर चौदाशे नव्याण्णव इतकी फी आहे, प्लस सांगितलेलं आहे. ठीक आहे, चला इकडे सर दिसतात बघा, Sachin Atkare sir Marathi, Sagar sir G K वगैरे, मोनाली मॅम म्हणजे मी स्वतःच आहे, त्याच्यामध्ये आपटे आणि रिझनिंग आपण बघणार आहे. सागर सर आहेत ते सुद्धा तुम्हाला बा बालमानसशास्त्र जे आहे तो सब्जेक्ट शिकवणार आहेत. संगपाल सर इंग्लिश आणि इप्पर सर जे आहेत ते सुद्धा हिस्ट्री स्पेशल तुम्हाला शिकवणार. ठीक आहे, चला पुढे जाऊयात. नेक्स्ट वन प्रश्न जो आहे तो पहिला बघा, प्रश्न व्यवस्थित वाचायचा, समजून घ्यायचा आणि मग उत्तर सॉल्व्ह करायचं. वेळ कमी आहे आणि लवकर फटाफट क्वेश्चन आपल्याला सॉल्व्ह करायचं. चला काय उत्तर येईल कमेंट सेक्शन मध्ये सांगा. अर्धा तासाच्या वरती जाणार नाहीये आपण, त्यामुळे अर्धा तासात जास्तीत जास्त प्रश्न आपण बघूयात. ओके, चला बघा, काही मुलांना प्रत्येकी अठरा वह्या वाटायचं ठरलंय, परंतु प्रत्यक्षात प्रत्येकी चोवीस वह्या वाटल्या, तेव्हा दीडशे वह्या कमी पडल्या तर त्या मुलांची संख्या किती असेल सांगा उत्तर. चला कमेंट सेक्शनमध्ये पटापट लाईव्ह आल्यानंतर कमेंट सेक्शनमध्ये येऊन उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा, कारण इथं उत्तर देऊन तुमचा कॉन्फिडन्स तुम्ही स्वतःवरचा बिल्ड करता. ठीक आहे, चला पेपर दोन दोन्ही मिक्स आहेत काव्या, बघा उत्तर काय येईल.
काय सांगितलंय बघा, अठरा वह्या वाटायचं ठरलं होतं, वाटायच्या अठराच आहेत पण दिल्या किती चोवीस. मग आपण काय बघा, या चोवीस वह्या आहेत त्याला आपण चोवीस एक्स मानूयात, मायनस करू अठरा वह्या अठरा एक्स करूयात, इक्वल टू कमी पडलेल्या वह्या किती आहेत वन फिफ्टी आहेत. तर असं मांडणार आपण चोवीस आणि अठरा, अठरा ते दोन वीस आणि ते चार, सहा वह्या म्हणजे सिक्स एक्स तुमचं इथे व्हॅल्यू आली, सिक्स एक्स वजा यांचा फरक घेतला अपॉन बघा equal to one fifty, x equal to काय वन फिफ्टी अपॉन सिक्स करणार, सहा दुने बारा राहिली बाकी तीन, सहा पंचे तीस, that's mean मुलांची संख्या किती आहे पंचवीस ही मुलांची संख्या. सोपं आहे, अवघड काहीच नाहीये बघा, पंचवीस मुलांची संख्या आहे. ठीक आहे, मग प्रत्येक बघा पंचवीस मुलांना जर अठरा वह्या वाटायच्या होत्या पण वाटल्या चोवीस, त्यामुळे दीडशे वह्या कमी पडल्या. मग तुम्ही त्या ठिकाणी कॅल्क्युलेट करू शकता, चोवीस गुणिले पंचवीस केलं असतं म्हणजे टोटल जर चोवीस वह्या वाटल्या असत्या पंचवीस मुलांना तर सहाशे वह्या होतात, पण अठरा वाटायचं ठरलं होतं, मग अठरा गुणिले जर पंचवीस केलं तर चारशे पन्नास होतील, बरोबर. मग चारशे पन्नास पैकी बघितलं तुम्ही सहाशे वह्या वाटता नाही आलेल्या, ऍक्च्युली वाटल्या किती कन्फ्यूज केलं बघा तुम्हाला, तिथे वाटल्या अठराच, चारशे पन्नासच वह्या वाटल्या प्रत्येक विद्यार्थ्याला किती चोवीस वह्या याप्रमाणे. ठीक आहे, चारशे पन्नास जर चोवीस वाटल्या असता तर सहाशे संख्या झाली असती, म्हणजे दीडशे कमी पडले ना चारशे पन्नास अनुसार. चला पुढे जाऊयात, नेक्स्ट वन बघा चार, आता ही व्हॅल्यू जी आहे ना ती मिक्स फ्रॅक्शन आहे, चार पूर्णांक तीन छेद चार डझन सांगितलेलं आहे. आंब्यांची किंमत किती आहे दोन हजार दोनशे ऐंशी आहे, तर नऊ आंब्यांची किंमत किती, नऊ आंबे जे आहेत त्यांची किंमत आपल्याला विचारलेली आहे. चला कमेंट सेक्शन मध्ये येऊन उत्तर द्यायचा प्रयत्न करा. येस काव्या, तुम्ही उत्तर बरोबर दिलेलं आहे. रोहित, तुमचं उत्तर पंचवीस आलंय का? ऑप्शन चार आहे, बरोबर आहे. चला याचं उत्तर द्या बरं कमेंट सेक्शन मध्ये, <clears throat> काय उत्तर येईल. चला थोडासा वेळ तुम्हालाही सॉल्व्ह करायला देते, बघा व्यवस्थित आणि मला उत्तर सांगा की काय येईल. नाही आलं तरी काही हरकत नाही, मी तुम्हाला व्यवस्थित एक्सप्लेन करून सांगते. जर चार पूर्णांक तीनशे चार डझन याला मिक्स फ्रॅक्शनला आपण आधी कन्वर्ट करून घ्या, डेसिमल पॉईंटमध्ये करून घ्या, डेसिमल फ्रॅक्शनमध्ये कन्वर्ट करून घ्या, म्हणजेच काय दशांश अपूर्णांकामध्ये कन्वर्ट करून घ्या. चार पूर्णांक तीन छेद चार म्हणजेच काय पूर्ण किती चार डझन वह्या आणि वरती पॉईंट सेव्हन्टी फाईव्ह, ठीक आहे, म्हणजे चार पॉईंट पंच्याहत्तर येईल, बरोबर. याला कन्वर्ट करून घ्या पहिल्यांदा, मल्टिप्लाय बाय एक डझन म्हणजे आपल्याला माहिती बारा वह्या असतात, मग चार डझन चार पॉईंट पंच्याहत्तर डझन इंटू काय करायचं आपल्याला बारा करायचे, बारा पंच किती कॅल्क्युलेट करायचे तुम्हाला पुढे पटापट पटापट कॅल्क्युलेशन करणं जास्त महत्वाचं आहे, ते आल्यानंतर अजून पुढचं कॅल्क्युलेशन आहे बघा तुम्हाला.
बारा पंचे साठचे शून्य, हातचे आले सहा, बारा साते किती चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी आणि जर सहा प्लस केले तर पुढे नव्वद येतात, झिरो, नऊ हातचे पुढे गेले, बारचोक किती अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि नऊ किती होतात सत्तावन्न, फिफ्टी सेवन झाले. ठीक आहे, मग हे किती झाले बघा, दशांश चिन्ह इथे दिला म्हणजे आंबे किती झाले टोटल सत्तावन्न आंबे झाले. याचा अर्थ की सत्तावन्न आंबे जे आहेत ते किती रुपयाला आहेत बरं, दोन हजार दोनशे ऐंशी ला आहेत. तर आपल्याला विचारले नऊ आंबे यांची किंमत किती, क्वेश्चन मार्क. ठीक आहे, याला क्रॉस मल्टिप्लाय करून घ्या, दोन दोनशे ऐंशी मल्टिप्लाय बाय नऊ डिवाइड बाय फिफ्टी सेवन. ठीक आहे, आता भाग देताना जर विचार केला तर नऊ ने सत्तावन्नला तर जात नाहीये, पण तीन ने देऊ शकतो. तीन त्रिक नऊ, तीन एके तीन, राहिले किती दोन, तीन नव्वे सत्तावीस, एकोणीसचा भाग लागला. इथे बघा एकोणीस ने भाग जाईल, एकोणीस एके एकोणीस, राहिले किती तीन राहिले, एकोणीस दोन्ही अडतीस आणि शून्य, बरोबर एकशे वीस आणि तीन राहिले इथे. मग बारा दुने चोवीस, बारा त्रिक छत्तीस, थ्री सिक्स्टी रुपीज हे तुमचं उत्तर असणार आहे. ऑप्शन आहे का? आहे, नंबर टू. सोपं आहे. येस, किती येणार आहे? तीनशे साठ येणार आहे. येस पूजा, उत्तर बरोबर दिलंय तुम्ही. चला जाऊयात पुढच्या क्वेश्चनकडे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, इथे थ्री सिक्स्टी रुपीज येणार आहे. नऊ आंब्यांची किंमत जी आहे ती तीनशे साठ रुपये येणार आहे. नेक्स्ट वन, तर काही मुलांना प्रत्येकी अठरा वया वाटायचं होतं. सेम क्वेश्चन आहे बघा, हा झालेला आहे, आपल्याला माहिती आहे याचं उत्तर जे आहे ते आपण किती दिलं, ट्वेंटी फाईव्ह दिलंय. ठीक आहे, पंचवीस उत्तर आहे. चला रिपीट झाला. नेक्स्ट क्वेश्चन, चला उत्तर द्या बरं या प्रश्नाचं काय. फक्त काही पाचशे रुपये किमतीच्या व काही दोन हजार रुपये किमतीच्या नोटा असलेल्या पिशवीत रक्कम टोटल आहे वी तीस हजार पाचशे. तर त्या पिशवीमध्ये खालील पर्यायापैकी पाचशे रुपये किमतीच्या किती नोटा असू शकतात? आता हे सॉल्व्ह करताना बाय ऑप्शन गेलेलं बेटर राहील. ठीक आहे, चला सॉल्व्ह करा, उत्तर सांगा किती येईल कमेंट सेक्शनमध्ये, फटाफट कॅल्क्युलेट करा आणि उत्तर सांगा. हे जे आहेत ते पी वाय क्यू आहेत, हे पी वाय क्यू आहेत, सो आपल्याला एक्झाममध्ये विचारले जाणार आहेत, सो त्याच्यानुसार आपल्याला तयारी करायची आहे. प्रश्न बघा, प्रश्न कसे विचारलेत बघा, कुठे कन्फ्यूज केलं ते सुद्धा बघा. हम्म किती उत्तर येईल? येस, रोहित आणि काव्या थ्री सिक्स्टी उत्तर बरोबर आहे तुम्ही दिलेलं. चला याचं उत्तर द्या बरं. आता सॉल्व्ह करताना आपण काय करणार, आपल्याला विचारलेत पाचशे रुपयाच्या, आपण पहिली गोष्ट म्हणजे पाचशे एक्स करणार, म्हणजे पाचशेच्या नोटा किती आहेत, एक्स आहेत, आपल्याला नाही माहिती. ठीक आहे, मल्टिप्लाय बाय करणार की प्लस करणार, दोघांच्या नोटांच्या असलेल्या पिशवी तीन हजार पाचशे आहेत रुपये किमतीच्या नोटा. ठीक आहे, प्लस करावं लागेल, दोघांची ॲडिशन आपल्याला या ठिकाणी करावी लागणार आहे. कोणी उत्तर दिलेलं नाही. ठीक आहे, बघा पाचशे एक्स करा याला, अधिक ते दोन हजार वाय करा, कारण दोन हजारच्या दुसऱ्या नोटा आहेत ना, वाय करा, इक्वल टू रक्कम किती होते तीन हजार पाचशे होते. ठीक आहे, बघा एक्स ची व्हॅल्यू आपल्याला विचारले काय, या नोटा किती आहेत, मग त्या नोटांची संख्या तुम्हाला इथं दिलेली असणार आहे. करेक्ट उत्तर काय, थर्टी फाईव्ह.
नाही. बघा तिथे उत्तर ऑप्शन किती आहे, ट्वेंटी फाईव्ह हे उत्तर आहे. बघा कसं सांगते, जर एक्स या पाचशेच्या नोटा जर तुम्ही पंचवीस कन्सिडर केल्या, पुढे प्लस करून two thousand Y equal to three, बघा तीस हजार पाचशे घ्या. ओके, आता बघा पंचवीस, पंचवीस पाचे किती पंच्याहत्तर, सॉरी पंचवीस पाचे नाही पंधरा, सॉरी चुकीचं उत्तर दिलं मी, पंचवीस पाचे किती होतील एकशे पंचवीस होतील, बरोबर. आणि हे दोन झिरो झिरो केले ऍड मी पुढं, प्लस हे दोन हजार ॲज it is ठेवले. आता हे इक्वेशन तुम्हाला माहिती आहे, आपल्याला माहिती आहे की हा जाऊन पुढे जाऊन प्लस केला तरी इथं दोन हजार वायच राहणार आहे आणि हा जाऊन पुढे जाऊन त्याच्यातून वजा होणार आहे, म्हणजे तीन हजार पाचशे तीस हजार पाचशे मधून तो वजा होणार आहे. हा दोन हजार वाय इथेच ठेवा, पंचवीस किती पंचवीस पाचशे एकशे पंचवीस आणि ते पुढे जाऊन किती तीस हजार पाचशे मधून वजा होईल, म्हणजे पंचवीस आणि त्याच्यावरचे दोन झिरो म्हणजे एक हजार बारा हजार पाचशे झाले ते. हे बारा हजार पाचशे यातून वजा करा, उत्तर तुम्हाला मिळेल झिरो झिरो पाच आणि पाच शून्य. ठीक आहे, इथं किती, इथं बघा उत्तर लगेच फायनल उत्तर होत नाही, इथे पुन्हा वाय राहणार आहे, हा दोन हजार तुमचा पुढे जाऊन डिवाइड करणार आहे. वायची व्हॅल्यू मिळाली म्हणजे तुम्ही पुढे जाऊन टोटल काउंट करताल, कारण इथली व्हॅल्यू तर तुम्हाला माहिती आहे किती आहे, बारा हजार पाचशे आहे. ठीक आहे, जर पाचशेच्या जर पंचवीस नोटा केल्या तर बारा हजार पाचशे ती किंमत झाली. पुढे तुमची वायची व्हॅल्यू मिळतीये ती याच्यामध्ये मल्टिप्लाय केल्यानंतर जे काही उत्तर येईल त्या दोघांची बेरीज करून तीस हजार पाचशे आलं म्हणजे उत्तर तुमचं बरोबर आहे. ठीक आहे, समजतंय? चला इथे झिरो झिरो केला ऍड, इथे पाच मधून पाच मायनस केले आपण इथे, त्यानंतर पुढे किती आहेत बघा, इथे शून्य आहे, दोन, दहा मधून दोन गेले आठ उरले, इथे दोन मधून एक गेला एक उरला, अठरा हजार इतकी व्हॅल्यू मिळतीये, बरोबर आहे का? मग अठरा हजार राहिले तर हा जो दोन हजार आहे तो मी इथं डिवाइड करेन याला डिरेक्ट, तीन झिरो झिरो कॅन्सल केले, बेन नव्हे अठरा, म्हणजे वायची व्हॅल्यू किती मिळाली आपल्याला नऊ मिळाली. मग आता इथे बघा याला नऊ करा मल्टिप्लाय दोन हजारला, मग तुम्हाला काय उत्तर मिळतंय नऊ दोन्ही अठरा, असं पण अठराच मिळतं की. मग आता ऍड करा बरं इथं एकशे बघा बाराशे बारा हजार पाचशे अधिक ते केले तर किती उत्तर येतंय पाच दहा एक तीन, बघा तीस हजार पाचशे उत्तर आलं, म्हणजे बरोबर आहे उत्तर. म्हणजे ऑप्शन वाईज जर केलं तर क्विक करावं लागेल, फटाफट करावं लागेल, इक्वेशन वाईज गेलात तर थोडं लेंदी होईल याच्यामध्ये. चला पुढे जाऊयात नेक्स्ट क्वेश्चन. आता तुम्ही हा काल पण प्रश्न बघितलाय, पण आज प्रश्नामध्ये बघा काय विचारलंय, म्हणून मी तुम्हाला हा पुन्हा प्रश्न घेतलाय, कारण प्रश्न तर आपण सॉल्व्ह केला होता काल. सविताचे मासिक वेतन दहा हजार रुपये असून वेदिकाच्या मासिक वेतनाच्या सव्वा पट आहे. वेदिकाचे मासिक वेतन मासिक वेतनाची रक्कम आसियाच्या मासिक वेतनाच्या दुप्पट असेल तर तिघींचे एकूण मासिक वेतन किती? काल आपल्याला I think आसियाच्या आणि कोणाच्या तरी वेदिकाच्या जे काही मासिक वेतन आहे त्याच्यातला फरक विचारला होता. आता या प्रश्नामध्ये काय विचारलंय, तिघींचं एकूण मासिक वेतन, त्यांची बेरीज केलेली आहे बघा. येस, गुड मॉर्निंग उद्धव, किती येईल बावीस हजार.
Hmm, very good, yes Pooja, correct. बावीस हजार अजून पण उद्धव पण उत्तर दिलेलं आहे. कालची व्हॅल्यू तर तुम्हाला माहीतच आहे, ठीक आहे. दहा हजार कोणाचं आहे? सविताचं आहे. ते किती आहे आपल्याला एवढं तर कळालंय, ते सव्वा पट आहे कोणाच्या वेतनाच्या, तर वेदिकाच्या मासिक वेतनाच्या सव्वा पट आहे सविताचे वेतन. इथे क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं होतं. इथं आपल्याला एक्सची व्हॅल्यू मिळते पंचवीस चौक शंभर, पाचवीस पंचवीस पाच एकशे पंचवीस, पाच दुने दहा, एक दोन तीन झिरो, ठीक आहे, आणि चार दुने आठ, एट थाउजंड तुम्हाला मिळालं कोणाचं, हे वेदिकाचं वेतन मिळालं, बरोबर. हे आहे कोणाचं, हे आहे सविताचं. आता तुम्हाला दोन वेतन तर मिळालेले आहेत, आता त्यांचीच दोघांची ऍडिशन करून बघा, दहा हजार आणि आठ अठरा झाले असते, अठरा आणि पुढे आता कोणाचं विचारलंय, रक्कम आसियाच्या मासिक वेतनाच्या, कोणाचं, वेदिकाची मासिक वेतनाची रक्कम आसियाच्या मासिक वेतनाच्या दुप्पट आहे, म्हणजे आठ हजार डिवाइड बाय दोन करणार, बेचोक आठ आणि हे झिरो झिरो चार हजार, हे कोणाचं आहे, आसियाचं आहे, ठीक आहे, आसियाचं. आता ऍड करा मग दहा हजार आणि हे अठरा, एकोणीस वीस एकवीस बावीस, बावीस हजार ऑप्शन नंबर टू. यांची फक्त बेरीज करायची आहे. आसियाचं वेतन अधिक करणार तुम्ही वेदिकाचं वेतन आणि दुसरी मुलगी कोण आहे, सविता आहे, सविताचं वेतन किती आहे, दहा हजार आहे. यांची सर्वांची बेरीज तुम्ही केली तर किती मिळाली आपल्याला, बावीस हजार. ठीक आहे, हे आपलं फायनल उत्तर असणार आहे. चला पुढे जाऊयात, नेक्स्ट क्वेश्चन. प्रश्न विचारलाय बघा, सारखाच प्रश्न आहे, अजून पण तुम्हाला याच्यामध्ये अजून एक प्रश्न बघायला मिळेल. चला बघूया, दाखवते तुम्हाला पुढे जाऊन. ओके बघा, त्या प्रश्नासारखा अजून एक दुसरा, फक्त नंबर्स बदललेत आपल्याला, इथे नंबर बदललेत. काही मुलांना प्रत्येकी पंचवीस वह्या वाटायचे ठरले, परंतु प्रत्यक्षात काय केलंय, बत्तीस वह्या वाटल्या, तेव्हा एकशे शहाण्णव वह्या कमी पडल्या, तर त्या मुलांची संख्या किती असेल? येस, तुमचा प्रश्नच पाठ झाला असेल. आणि हे टीईटीला प्रश्न जे आहेत ते काही रिपीट पण होत असतात. आता दोन हजार एकवीस ते तेरा मध्ये झालेल्या पेपरचं विश्लेषण बघताय, यासाठी पीवायक्यू अनालिसिस खूप महत्वाचं असतं. डेटा नंबर्स बदलतात बघा, हा पण तुमचा आता ऍटलिस्ट कॉन्सेप्ट तरी पाठ झाली पाहिजे, स्टेप्स पाठ झाल्या पाहिजेत की हा असा प्रश्न असेल तर या या स्टेपने आपण हा प्रश्न सॉल्व्ह करतोय का. बघा इथे आता काय करताना मगाशी काय केलं, या बत्तीस आणि या पंचवीस त्यांना एक्स एक्स लावले पुढे, त्यांचा फरक घेतला, इक्वल टू किती वह्या कमी पडला, वन नाईन्टी सिक्स वह्या कमी पडला. ठीक आहे, बत्तीस एक्स वजा पंचवीस x equal to one ninety six वह्या कमी पडला. बत्तीस मधून पंचवीस वजा करा, कितीचा फरक राहतोय, सात राहतात बघा, पंचवीस ते पाच तीस झाले आणि वरचे दोन, सेवन एक्स.
One ninety six. X equal to one ninety six upon seven. सात दुणे चौदा, चौदा आणि ते पुढे किती पाच राहतील, बरोबर. सात आठ छप्पन्न मिळाले किती? X equal to twenty eight, म्हणजे मुलांची संख्या किती असणार आहे? ट्वेंटी एट असणार. Clear? Option number two. So याने तुमचा स्पीड गेन होईल, कळतंय? बघा पाच ते सात प्रश्न आपण फक्त बघणार आहे. सेशन डेली अटेंड करत चला, कारण एक्झाम तुम्हाला अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न असणार आहेत टीईटी साठी. आणि हे लेवल बघा, अजून जॉमेट्रीचं तर आपण काहीच बघितलेलं नाहीये. भूमितीचे क्वेश्चन्स तर तुम्ही बघा, डोकं फिरेल एवढे क्वेश्चन्स टफ आहेत. ठीक आहे, ऍक्च्युअली एमपीएससी किंवा बँकिंगचे जरी क्वेश्चन्स बघितले तर बँकिंगमध्ये कुठे ना कुठे जरा लेवल आहे टीईटीची, बट तुम्ही इथं जर बघितलं बँकिंगला तर नाही विचारत बघा, जॉमेट्रीचे क्वेश्चन्स नाहीच विचारत ऍक्च्युअली. पण एमपीएससीचा विचार केला तर एमपीएससीला पण एवढे अवघड प्रश्न विचारत नाही जेवढे तुम्हाला टीईटीला प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, बघा कारागीर बांबूंच्या तीन शिड्या बनवत आहे. आता याला म्हणायचं शाब्दिक गणिते. ठीक आहे, इथे काय आपल्याला शाब्दिक गणित दिली जातात, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार सारखे प्रकार याच्यात असतो. ठीक आहे, चला twenty eight yes, Pratiksha, Uddhav, Aarush, Priya आणि साई पाटील वगैरे तुम्ही सर्वांनी उत्तर बरोबर दिलेलं आहे, ट्वेंटी एट आहे. ठीक आहे, आता स्टेप्स जर पाठ झाला तर तुम्हाला उत्तर पण कसं द्यायचं हे सांगता येतं. चला याचं उत्तर द्या बरं, काय उत्तर येईल? प्रश्न वाचा व्यवस्थित. कारागीर बांबूंच्या तीन शिड्या बनवत आहे, तीन शिड्या आहेत, पन्नास सेंटीमीटर अंतरावर एक, याप्रमाणे प्रत्येक शिडीला तेरा पायऱ्या आहेत. पायऱ्या आहेत किती बघा, तेरा आहेत, प्रत्येक शिडीला तेरा पायऱ्या आहेत आणि प्रत्येक दोन पायऱ्यातील फरक कितीचा आहे बघा, पन्नास सेंटीमीटरचा फरक आहे. तेरा पायऱ्या झाल्या म्हणजे भाग किती झाले शिडीचे, तेरा पायऱ्या आहेत बघा. इथून हे अशा पद्धतीने हे समजून घ्या आधी पहिल्यांदा, ही शिडी आहे. ठीक आहे, इथं इथून जो पार्ट बघा, ही पहिली शिडी आहे. हा जो फरक आहे, जो जमिनीपासूनचा हा जो पहिला फरक असणार आहे तो किती सांगितला, पन्नास सेंटीमीटरचा, दुसरी पन्नास सेंटीमीटर, असे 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 पुढे पार्ट करत जर गेलो तर तेरा जे काही पायऱ्या आहेत त्याने चौदा भाग होतात शिडीचे, चौदा भाग होतात. ठीक आहे, उत्तर काय आलं, फोर्टी टू आहे ऑप्शनमध्ये, फोर्टी टू. ओके, माझ्याकडे आन्सर की मध्ये पण फोर्टी टू आहे. व्हेरी गुड. कोण आहे? प्रतीक्षा. करेक्ट उत्तर दिलं बघा, अवघड काहीच नाहीये. तेरा भाग आहेत, तेरा पायऱ्यांसाठी चौदा भाग होतील. पहिली गोष्ट हे चौदा भाग महत्वाचा पॉइंट आहे. मग पुढे जाऊन काय करायचं बघा, तर त्या शिड्या बनवण्यासाठी पायऱ्यांशिवाय लागणाऱ्या बांबूंची एकूण लांबी किती, बांबूंची एकूण लांबी काढायची आहे. पन्नास सेंटीमीटरनुसार चौदा करा, चौदा गुणिले करा पन्नास. ठीक आहे, टोटल इथून या शिडीच्या एका बांबूची तुम्हाला काय मिळणार आहे, बांबूची लांबी मिळणार आहे टोटल चौदा इंटू हे सेंटीमीटरमध्ये आहे पन्नास सेंटीमीटर. बांबूची लांबी बघा चौदा पंचे सत्तर आणि हा शून्य म्हणजे सातशे सेंटीमीटर ही बांबूची एका बांबूची लांबी झाली. मग सातशे आपण काय करणार, एक सीडी बनवायला दोन बांबू लागणार आहेत. ठीक आहे, मग तुम्हाला करायचे काय, सातशे गुणिले दोन करायचे म्हणजे एका सीडीचे जे काही लांबी आहे बांबूंची ती तुम्हाला मिळेल चौदाशे चौदाशे सेंटीमीटर दोन बांबूंची लांबी आहे. बांबू किती, तीन सीड्या बनवायच्यात. ठीक आहे, तीन मिळवायच्यात. मग चौदाशे गुणिले आपण काय करणार पुढे जाऊन चौदा गुणिले तीन करा, सेंटीमीटरमध्ये आहेत याला कन्वर्ट केलं, ठीक आहे, मीटरमध्ये बघा सेंटीमीटर टू मीटरमध्ये तर चौदा मीटर येणार आहे. मग चौदा मीटर, मग चौदा मीटर इंटू तीन करा, चौदा चौदा त्रिक बेचाळीस, बेचाळीस मीटर टोटल लांबी होईल. ऑप्शन नंबर आहे का इथे, तर आहे. बघा चौदाशेचे चौदा कुठून घेतले, तर हे सेंटीमीटर आहे ना, सेंटीमीटरला कन्वर्ट केलं तर मीटरमध्ये चौदा मीटर येणार आहे. मग चौदा मीटर गुणिले तर तीन शिड्या आहेत. ओके, मग तीन शिड्याचे प्रतिमा तुम्हाला चूजिंग असतं त्या ठिकाणी एक्झाम नाही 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 तुम्हाला टीईटी, तुम्ही महा टीईटीची एक्झाम देताय ना, तुम्ही टेटसाठी पण नाही. बघा टेट आणि महा टीईटी असेल ती महाराष्ट्राचीच एक्झाम आहेत, महाराष्ट्रामध्ये मग मराठी लँग्वेजमध्ये तुम्हाला त्या एक्झाम असणार आहे. ठीक आहे, हे क्वेश्चन जे आहेत ते मराठीमध्ये बघूयात. मला वाटते मराठी आणि इंग्लिश दोन मीडियममध्ये असतील, हिंदीमध्ये I can't think, I नाही मला नाही वाटत असं I think. ठीक आहे, बघा प्रतिमा मी तुम्हाला आत्ताच रिप्लाय दिला की I don't think so की त्याच्यामध्ये हिंदीमध्ये तुम्हाला क्वेश्चन अवेलेबल असेल, कारण टीईटी म्हणजे महा टीईटी आहे, ती महाराष्ट्रामधली टीईटी शिक्षक पात्रता परीक्षाची एक्झाम असते. ठीक आहे, सीईटीटी साठी म्हटलं तर तुम्हाला त्या ठिकाणी ऑप्शन सीईटीटी साठी तुम्ही हिंदी वगैरे लँग्वेज तुम्हाला असू शकेल. चला पुढे जाऊयात, नेक्स्ट वन, पुढचा प्रश्न, पुढचा आणि शेवटचा प्रश्न. कमी प्रश्न जास्त एक्सप्लेनेशन त्याच्यामध्ये बघायचे, कारण एक प्रश्न तुम्हाला पुढचे प्रश्न जो आहे तो सॉल्व्ह करून देत असतो. या उत्तर द्या बरं याचं काय. काही पेट्यात समान संख्येत पुस्तके ठेवायची आहेत, प्रत्येक पेटीत अठ्ठावीस किंवा बारा किंवा सोळा पुस्तके ठेवली. हे असे प्रश्न आहेत ना शाब्दिक गणिताचे, ते एलसीएम मेथडने सॉल्व्ह करतात. बघा आता कसं नाही, तो मी हा एक प्रकार सॉल्व्ह करून दिलेला आहे, सांगा बरं तुम्ही उत्तर काय येईल याचं. मी हा एक क्वेश्चन आपण ऑलरेडी घेतला आहे आणि कशा पद्धतीने हा सॉल्व्ह करतो हे पण तुम्हाला सांगितले. चला उत्तर द्या कमेंट सेक्शनमध्ये फास्ट. याच्यानंतर एक्झॅक्ट बारा वाजता आपण एन टी पी सी साठी सुद्धा क्वेश्चन्स घेणार आहोत. Infinity education may be A E J E असा आपला यूट्यूब चॅनल आहे.
काय उत्तर देताल? सोपं आहे. आधी त्याचा एलसीएम काढून घ्या. अठ्ठावीस, बारा आणि सोळा हे पुस्तक आहेत, यांचा एलसीएम काढून घ्या. एलसीएम आला की काय करायचं बघा, पेटीत पुस्तके किती कमी पडतात बघा. प्रत्येक वेळी शेवटच्या पेटीमध्ये तीन पुस्तके कमी पडतात. मग तीन पुस्तके काय करायचे, यांच्या पट्टीमध्ये बघायचं. काय पट्टीमध्ये जा तुम्ही, जे काही एलसीएम येईल एलसीएमच्या पट्टीमध्ये तीन कमी पडतायत तर ते पुढे जाऊन काय करायचं तुम्हाला, ऍड करणार की डिवाइड करणार बरं, सॉरी मायनस करणार. जो तीन हा नंबर आहे कमी पडतात ना, मग तीन तुम्ही कमीच करून घ्या, मग तुम्हाला ऑप्शनमध्ये कोणता ना कोणता आकडा मिळून जाईल. बघा मी दाखवते कसं करायचंय. ठीक आहे, अठ्ठावीस, बारा आणि सोळा ही पुस्तकं आहेत. आपण याचा एलसीएम काढतोय. बघा बे के बे, बे चोक आठ, बेसक बारा, बे अठ्ठे सोळा, पुन्हा आपण याला दोनने भाग देऊ शकतो, बे साते चौदा, बे चोक आठ आणि इथं बे त्रिक सहा, सात त्रिक एकवीस, ठीक आहे एकवीस नाही सो हां एकवीस, एकवीस चोक चौऱ्याऐंशी, सात त्रिक एकवीस, एकवीस चोक चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी गुणिले आपण पुढे जाऊन बे दुने चार ते केले तर डिरेक्टली चारच करूयात आपण. चार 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 दुने सो चार चोक सोळा, हातचे आले एक, आठ चोक बत्तीस आणि एक तेहतीस. एलसीएम किती मिळाला? तीनशे छत्तीस मिळाला. मग तुम्ही ऑप्शनमध्ये बघताय की तीनशे छत्तीस वजा तीन केले तीनशे तेहतीस, तुम्हाला दिसतोय का इथं ऑप्शनमध्ये कुठे तीनशे तेहतीस तर नाही दिसत आहे. मग त्याच्या पट्टीत जाऊयात आपण पुढे. मग तीनशे छत्तीस डिरेक्ट हा अंक घ्या, मल्टिप्लाय बाय करा. आता समजा एकच्या त्याच्या दुप्पट करून बघूयात, दुप्पट वजा तीन करायचे काय, बघा सहा दुने बाराचे दोन हातचे आले एक, तीन दुने सहा आणि एक सात आणि तीन दुने सहा वजा जर तीन केले तर सहाशे बहात्तर मधून जर तीन वजा केले तर सहाशे आपल्याला इथे मिळणार आहेत एकोणसत्तर. ऑप्शनमध्ये चेक करा, सहाशे एकोणसत्तर नाहीये, सहाशे बहात्तर आहे, ऑप्शन कॅन्सल. ठीक आहे, पुढचा बघा इथे सहाशे एकसष्ट पण आहे, सो हा सुद्धा कॅन्सल होईल, हा पण गेला, हा पण गेला. पुढे तीनशे छत्तीस मल्टिप्लाय बाय तीनच्या पट्टीत बघा, त्याच्यात अजून पट्टी वाढवा, तीन किती, साहित्रिक अठराचे आठ, हातचे तीन त्रिक नऊ एक दहा शून्य, तीन त्रिक नऊ एक दहा. ठीक आहे, एक हजार आठ वजा तीन केले तर इथं किती मिळतील, एक हजार पाच मिळतील. एक हजार पाच ऑप्शनमध्ये आहे का? नाही, बघा एक हजार अकरा आहे, कॅन्सल. आता राहिला एकच ऑप्शन, ऑप्शन नंबर तीन, हे आपलं उत्तर असेल तेराशे एक्केचाळीस. बघा आता त्याच्या पुढच्या पट्टीमध्ये तीनशे छत्तीस मल्टिप्लाय बाय काय करायचे, चार वजा तीन, साही चौक चोवीस ते चार हातचे दोन, चार त्रिक बारा, तेरा चौदाचे चार हातचे एक, चार त्रिक बारा आणि एक तेरा, वजा तीन करा, किती आले तेराशे एक्केचाळीस आहे, ऑप्शनमध्ये मिळालं तेराशे एक्केचाळीस. तर अशा पद्धतीने हा प्रश्न जो आहे तो सॉल्व्ह करतात. एलसीएम घ्यायचा, डिरेक्टली एलसीएम घेतला, या संख्यांचा एलसीएम घ्यायचा, एलसीएम घेऊन पुढे पट्टीमध्ये वजा तीन करत जायचं, तुम्हाला ऑप्शनमधून कोणतं ना कोणतं उत्तर मिळेल. जरी हे उत्तर नाहीये बघा, जसं की सहाशे एकोणसत्तर हे उत्तर नाहीये, तर तुम्ही साईड बाय साईड कॅन्सल करू शकता ना, सहाशे बहात्तर आणि तीनशे एकसष्ट दोन ऑप्शन गेले एलिमिनेशनने.
पुढचं बघा केले इथे किती, त्याच्या तीन पट करले, तीनशे छत्तीसच्या तीन पट करून वजा तीन केले तर एक हजार पाच आले. एक हजार पाचच्या बघा एक हजार अकरा जवळपास आहे, सो हा सुद्धा आपण समजा कॅन्सल केला तर जवळपासचा पण नाहीये, कारण पट्टीत बघायचं आहे आपल्याला, ती पट नाही येते तर त्याच्या जवळपासचा पण नाही घेणार आपण, त्याची पुढची पट घ्यायचा प्रयत्न करणार. इथं बघा हा फायनली आपलं उत्तर एक्झॅक्ट मिळालं तेराशे एक्केचाळीस हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, समजलं का सेशन? चला कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा जेवढे प्रश्न घेतले ते तुम्हाला कळाले की नाही कळाले. असेच प्रश्न आपण डेली आता बघणार आहे. जास्तीत जास्त बघा सात पाच सात प्रश्न फक्त घ्या घेणार आहे, कारण अर्ध्या तासामध्ये एवढं काही होत नाही आणि इन डिटेल मी तुम्हाला सांगायचा नक्कीच प्रयत्न करेल. ओके, तर आपल्याकडे टी ई टीसाठी गुरु बॅच आहे. बॅचमध्ये तर इन डिटेल सगळं शिकवणारच आहे, नो डाऊट, जे काही तुम्हाला सिलेबसने नीडेड आहे ते सगळं काही. ओके, ॲडमिशन्स ओपन आहेत, सव्वीस सप्टेंबरपासून बॅच सुरू होते, चौदाशे नव्याण्णव इतकी फी आहे. पेपर वन आणि पेपर टू दोन्ही सुद्धा याच्यामध्ये आपण घेणार आहे. ठीक आहे, ते गुरु बॅचचे काही फॅकल्टीज आहेत जे तुम्हाला त्या त्या सब्जेक्टमध्ये पॅटर्न किंवा आपल्याला परफेक्ट करणार आहेत. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. याच्यानंतर बारा वाजता Infinity Education, A E J E, assistant engineer, junior engineer या चॅनलवरती इन्फिनिटीच्या एन टी पी सीसाठी जे एक्झाम आहेत, एन टी पी सी नाही म्हणणार डिरेक्टली, आर आर बीच्या एक्झामसाठी, ठीक आहे, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड या एक्झामसाठी आपण जे काही ग्रॅज्युएट आणि अंडर ग्रॅज्युएट या पदांसाठी जे काही ग्रॅज्युएटसाठीची पदं आहेत, अंडर ग्रॅज्युएटसाठीची पदं आहेत, त्यासाठी आपण सेशन कंडक्ट करतोय. फ्री सेशन आहे, ते सगळ्यांनी जॉईन करून घ्या. ठीक आहे, चला उद्या पण याच टाईमला आपण हे सेशन बघणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, टेलिग्राम चॅनल आहे याला पण सबस्क्राईब करा. एक्झाम रिलेटेड अपडेट्स तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळतात. सेशन कसं वाटलं कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. समजा म्हणजे एक्सप्लेनेशन बघा, इथं आपल्याला आपण टी ई टीची एक्झाम देतोय, इव्हन इथं तुमची ऑब्जेक्टिव्ह एक्झाम असणार आहे, आपल्याला इथं पण स्टेप्स बाय स्टेपची काही गरज पडणार नाही. जर शॉर्टकटमध्ये अजून एक्सप्लेन करायची गरज पडली तर आपण नक्कीच त्या पद्धतीने प्रश्न पुढे बघूया. ठीक आहे, चला ओके, thank you Pratiksha, क्युटीपाई, आरू, प्रिया, ठीक आहे, thank you so much. पुढे आपण पुन्हा सेशनमध्ये उद्या भेटूयात. Thank you. Kavya something एकोणीस की काहीतरी डेट आहे पुढच्या महिन्यातली, एकोणीस की काहीतरी डेट आहे पर्टिक्युलर, मी तुम्हाला सांगेल, ठीक आहे, चेक करून सांगेल.